गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre, Gadhinglaj. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. Gold star watch centre, Gadhinglaj. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण gold star watch centre, Gadhinglaj. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
आमचं दैवत श्रीपतराव शिंदे यांचं स्मरण करून आज पहिल्यांदा संजय दादांच्या मुळे का असेना पण हिंदुत्ववादी स्टेजवर चढलेलो आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, वडीलधारी मंडळी, व्यासपीठासमोरील सर्व मतदार बंधू आणि भगिनी, खरं सांगायचं तर समाजवादी चळवळीत काम करणारा माणूस असल्यामुळं मी फार कौतुकाचं याचं बोलण्याचं फार मला कमी येतं. आज बरीच मंडळी म्हणत असतील की अजित या स्टेजवर कसा आला. अगदी आमचे संग्रामदादा सुद्धा म्हणत असतील की अजित कसा काय आला समज. त्याचं कारण असं आहे की गेल्या 5 वर्षातली पहिली 3 वर्ष, 2 वर्ष ती कोविड बिविडच्या ह्या त्रासामुळं संजय दादांचं काम दिसलं नाही आपल्याला. पण त्यानंतर गडहिंग्लज तालुका असेल, चंदगड तालुका असेल, गावागावात संजय दादा मंडलिकांचं काम अगदी उजळ माथ्यानं दिसायला लागलेलं आहे. हे एकमेव कारण आहे की संजय दादांबरोबर आपण जायचं का आहे. काही बऱ्याच आठवणी आहेत, फार वेळ घेत नाही कारण वडीलधारी मंडळी बोलणारे आहेत. समोर जे महालक्ष्मीचं मंदिर दिसतंय तुम्हाला, त्या मंदिरात माझ्या मते 15 एक वर्षापूर्वी मी पहिली मिटिंग घेतलेली होती आणि त्यावेळी लोकसभेचे उमेदवार मुन्नासाहेब महाडिक होते आणि त्यांच्यासाठी मी तिथं हे घेतलेली होती. बरीच जण म्हणत होती की आजी तिकडं कसा काय, पण त्यावेळी मुन्नासाहेबांची धडाडी बघून चालू होता आपण त्यांच्याबरोबर काम करायचं म्हणून. कर्मयोगानं राहिल्या गोष्टी. त्याचं कारण असं होतं की त्यांच्या विरोधात आमचं वडीलधारी नेतृत्व मंडलिक साहेब स्वतः पुढे होते, त्यामुळं मग थांबावं लागलं.
त्यानंतर अनेक निवडणुका गेल्या, अनेक गोष्टी गेल्या, पण आज परिस्थिती अशी आहे, मला असं वाटतंय की म्हटली संजय दादांनी पुन्हा एकदा लोकसभेत जाण्याची गरज आहे. त्याचं कारण असं आहे की कुणी रागावू नये, पण इथे स्टेजवर बसलेल्या प्रत्येक मोठ्या व्यक्तीपेक्षा केव्हाही हाक मारला आणि जाऊन भेटायला लागला तर संजय दादा आपल्यासाठी हजर आहेत. संजय दादांसमोर जाताना आपल्या कुणाला घाबरायची गरज नाही आहे किंवा साहेब आहेत एवढे मोठ्या साहेबांना कसं त्यांच्यासमोर जाऊ अशी भीती वाटण्याची शक्यता अजिबात नाही आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणूस संजय दादांपर्यंत पोहोचू शकतोय, त्यांना आपलं गाऱ्हाणं मांडू शकतोय आणि त्यांच्याकडनं काम करून घेऊ शकतोय. हा एक विश्वास मला सुरुवातीपासून आहे. आणि कदाचित 20 वर्षापूर्वी ज्यावेळी संजय दादा जिल्हा परिषदेमध्ये काम करत होते, चव्हाण साहेब लक्षात असू दे, मी त्यावेळीपासून दादाला सांगत आलोय की दादा मी तुमचा कार्यकर्ता आहे म्हणून. आणि या निवडणुकीत जर अजित त्यांच्याबरोबर आला नाही तर मी त्यांचा कार्यकर्ते म्हणायचा लायक नाही, म्हणून आज साहेबांबरोबर आलेला आहे.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, गडहिंग्लज.